बंगल्यावरून फोन जायचे. महादेव मुंडे हत्या प्रकरणात ज्ञानेश्वरी मुंडेंचा खळबळजनक गौप्यस्फोट. बीड जिल्ह्यातल्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतरच महाराष्ट्रात संतापाची लाट निर्माण झाली. पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींना अटक केली आहे. वाल्मिक कराड हा देखील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात अटक आहे. मात्र आता आणखीन एका प्रकरणात वाल्मिक कराड याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात देखील वाल्मिक कराडवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराडचे जुने सहकारी असलेले बाळा बांगर यांनी वाल्मिक कराडवर आरोप केले. वाल्मिक कराड यांनीच महादेव मुंडे आणि त्यांच्या हत्येचा I witness असणाऱ्या व्यक्तीला संपवलं असा आरोप बाळा बांगर यांनी केला. एवढंच नाही तर मला देखील जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या असा दावा देखील बाळा बांगर यांनी केला आहे. दरम्यान बाळा बांगर यांच्या आरोपानंतर आता महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी देखील वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी एकदा पुन्हा एकदा वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केलेले आहेत. न्याय मिळायला हवा यासाठी मी सर्व नेत्यांची भेट घेते. मग मुख्यमंत्री यांच्यावर पूर्णतः विश्वास आहे, पण मुंडे यांच्या बंगल्यावरून फोन जायचे, त्यामुळे वाल्मिक कराडच्या भीतीपोटी पोलिसांनी तपास थांबवला असा गंभीर आरोप ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केला आहे. दरम्यान पुढे बोलताना त्या म्हणाल्या की धनुभाऊंनी खरं तर भूमिका घ्यायला हवी होती, पण त्यांनी ती घेतली नाही याची मला खंत आहे.
त्यांची त्यांना मागणी केली आहे की ते एस आय टी स्थापन करून आरोपींना अटक करतील आणि मला मुख्यमंत्री साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे की आरोपी तात्काळ अटक कराय हो होऊन जातील.
तुमचं समाधान झालेलं आहे का मुख्यमंत्र्यांसोबत?
हा, माझं मुख्यमंत्री साहेबांवर समाधान आहे, कारण तेच आता सगळे मायबाप आहेत, त्यांच्यावर मी समाधानी आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर तुमच्या मनामध्ये ही रुखरुख होती की मुख्यमंत्र्यांना कधी भेटणार आणि अर्थात मनातली जी इच्छा आहे ती तुम्ही त्यांच्यासमोर व्यक्त झालेला आहात.
मध्यंतरी तुम्ही
काय प्रतिक्रिया होती त्यावेळेस त्यांची?
म्हणजे ते बी एकदम भावूक झाले जेव्हा मी प्रतिक्रिया म्हणजे एकवीस महिन्याचा जे मी वृत्तांत त्यांना सांगितला तेव्हा ते पण भावूक झाले. त्यांना मी फोटो पण दाखवले, साक्षात त्यांनी डोळे झाकले आणि माझ्या लेकरा बाळाकडे बघून त्यांनी तात्काळ त्या अधिकाऱ्यांची फोन लावून पुन्हा बीडच्या एस पी सरांना बी त्यांनी बोलले की तुम्ही बी अजून लक्ष द्या याच्यामध्ये एस आय टी मध्ये सुद्धा आणि त्यांच्यासोबत तुम्ही पण लक्ष घाला अजून या केसमध्ये आणि आरोपींना तात्काळ अटक करा असे म्हणले आहेत मुख्यमंत्री साहेब.
तुम्ही काल एक आरोप केला होता की यामध्ये अ, एका बंगल्यावरून फोन जातोय आणि त्यामुळे तपासामध्ये कुठेतरी उशीर होत आहे. नेमका कोण हा हस्तक्षेप
हा, मी सांगितलं होतं अगोदरच की मला पोलीस प्रशासनाकडूनच ती बा कळालं की बंगल्यावरून फोन आला आणि तपास थांबवला. मग तपास का थांबवला गेला? मग बंगल्याहून फोन म्हणजे वाल्मिक कराडचाच फोन गेला, हे म्हणजे हे आहे. पण आरोपीचे नाव मी मुख्यमंत्री साहेबांना गुपित दिलेले आहेत. मग एस I T मार्फत ते आरोपीचे नाव जाहीर करतील आणि आरोपींना तत्काळ अटक करतील हे मला मुख्यमंत्री साहेबांना आश्वासन दिलं आहे.
कोण हे सातत्याने फोन करतायत?
पण कुणाच्या बंगल्यावरनं फोन गेला? हा हा कुणाच्या बंगल्यावरनं फोन गेलाय?
कुणाचे?
म्हणजे परळीमध्ये धनंजय मुंडे साहेबांचा बंगला आहे आणि त्या बंगल्याचा सगळा कारभार जगमित्र नाग कार्यालय म्हणून तिथे एक कार्यालय आहे परळीमध्ये, तर त्याच्यावरचा सगळा कारभार वाल्मिक कराड सांभाळत होता. मग हा फोन वाल्मिक कराडचाच गेला आणि त्यामध्ये आम्ही सांगितलं आहे की सानप सरांचे सी डी आर काढा, अजून कोणी कोणी याच्यात इन्व्हॉल्व आहे का हे पण पहा म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आहे.
तुम्ही.
Bureau report, S B N Marathi, Beed.